नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेता उमेश कामत. तुझा अलिबाबा आणि चाळीशीतले चोर बघितला, अतिशय आवडला, लोकांनी भरभरून प्रेम केलं आहे आणि आता तुझा या महिन्यात एकोणीस तारखेपासून माय लेक हा चित्रपट रिलीज होतोय. मला कल्पना आहे या चित्रपटाच्या टायटलवरून तो एका आई आणि मुलीवरचा सिनेमा हे कळतं, पण त्यात तुझी खूप महत्त्वाची भूमिका आहे. तर तू हा सिनेमा का स्वीकारला तिथं बसून सांग.
खरं सांगू तर मला सोनालीचा फोन आला. सोनाली आणि मी आम्ही या गोजीरवाण्या घरातला एकत्र काम केलं होतं. त्यानंतर असंच मध्ये मध्ये कधीतरी भेट व्हायची, पण मला सोनालीबद्दल फार कौतुक वाटायचं नेहमीच आणि ती खूप चांगली मैत्रीण होती. सो तिचा जेव्हा पहिल्यांदा फोन आला की असा असा फिल्म आम्ही करते आहे, मी प्रोड्यूस पण करते आहे पहिल्यांदाच आणि मायलेक नावाची फिल्म आहे, आई मुलीची फिल्म आहे, पण महत्त्वाचा रोल आहे, तर तू करशील का, मला आवडेल तुला करायला. सो तिने ज्या पद्धतीने मला विचारलं ना, ते इतकं प्रेमाने आणि आपुलकीने तिने विचारलं आणि तिची पहिली प्रोड्यूस करणारी तिची फिल्म असल्यामुळे मला खरंच मनापासून तिला वाटलं की ह्या सिनेमात मी असायला हवं. त्यामुळे मी तिला म्हटलं की तू सांग, मी करतो, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यानंतर अर्थात मी स्क्रिप्ट वगैरे वाचली. सो एक मैत्री मैत्रिणीसाठी हो म्हटलेला हा खरं तर सिनेमा आहे, पण त्यानंतर तो तेवढ्यापुरता राहिला नाही. ज्या पद्धतीने सोनालीने मेहनत घेतली आहे या फिल्मवरती, प्रत्येक डिपार्टमेंटवरती, सो खरंच कौतुकास्पद आहे. आणि मला असं वाटतं ती एक कलाकार असल्यामुळे आणि इतकी वर्ष या इंडस्ट्रीत असल्यामुळे प्रत्येक डिपार्टमेंट कसं कम्फर्टेबल होईल त्याचं उत्तम काम करण्यासाठी याचं पोषक वातावरण तिने निर्माण केलं आणि ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. सो म्हणून मला असं वाटतंय की हा सिनेमा जास्तीत जास्त लोकांनी पाहावा, जेणेकरून तिच्यासारख्या निर्मात्या अजून सिनेमा करण्यासाठी तयार होतील आणि करत राहतील.
आता टीझर लॉन्चच्या वेळी सांगितलं गेलं की लंडनमध्ये तीस दिवसात हा सिनेमा शूट झाला आणि अतिशय चांगल्या हसत्या खेळत्या वातावरणात झाला. तुझी एखादी आठवण सांग शूटिंगच्या वेळची.
एखादी आठवण म्हणजे मला सनया, खरंच सनयाची पहिली फिल्म आहे आणि मला प्रियांकाचं ना खूप प्रिपरेशन होतं की काय शॉट्स, कुठले शॉट्स कुठे घ्यायचे, काय घ्यायचे, कसे घ्यायचे, ह्याचं आमची आधी रिहर्सल झाली होती. तेव्हाही तिने मला सांगितलं होतं की मला हा सीन असा असा दिसतोय, मी हे असं असं कटिंग करणार आहे, हे असे असे शॉट्स असणार आहेत. सो ती पूर्ण प्रिपेअर्ड होती. पण तिथे गेल्यानंतर अनेकदा वातावरणामुळे का कशामुळे तरी बदलायला लागायचं. सो एक दोन शॉट्स असे आम्ही वन टेक घेतले होते, लाँग शॉट्स होते जे मी आणि सनया आम्ही दोघंही चालत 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 खूप मोठा शॉट होता तो, ज्याच्यात रस्त्यावरती आम्ही ते चालत चालत घेतो, त्यामुळे फार टेक्स होऊन पण चालणार नव्हते. पण मला ना ते खूप इंटरेस्टिंग वाटलं, खूप मजा आली. तो आम्ही एक का दोन टेकमध्ये तो ओके झाला. सगळी टीम आजूबाजूला चालत होती, आम्ही चालत होतो, रस्त्यावरनं ते सगळं चालू होतं. सो हा जो एक एक्सपिरियन्स होता हा खूप म मस्त एक्सपिरियन्स होता.
हम्म.
तसंच आम्ही ना मध्यरात्री दोन अडीच वाजता, तुम्ही काही शॉट्स आहेत ते पाणी ओतण्याचे वगैरे एकमेकांवर, ते आम्ही मध्यरात्री दोन अडीच वाजता शूट केले होते.
बर, हो हो. ओके, बर.
आणि थंडी खूप होती, आम्ही कुडकुडत होतो, पण त्याच्यात थंड पाणी एकमेकांवरती टाकायचं होतं.
हम्म.
सो त्याची एक वेगळीच मजा. त्यामुळे आम्ही त्या सीनला खूप मजा केली.
बर.
म्हणजे आम्ही शॉट संपला की नाचत होतो किंवा सतत बॉडी गरम राहायला पाहिजे म्हणून, नाहीतर खूप खूप थंडी वाजत होती.
हम्म. हम्म.
सो तो एक मजेशीर असा सीन आम्ही शूट केला होता.
ओके. मग ह्याचं टायटल आहे माय लेक आणि त्यात सिनेमात अ, मुलगी आणि आईची गोष्ट आहे, पण खऱ्या आयुष्यात सुद्धा आपण माय लेक तुझ्या बाबतीतही असू शकतं. तर तुझ्या आईबद्दल तू काय सांगशील?
माझी आई म्हणजे प्रत्येकालाच आपली आई सर्वश्रेष्ठ वाटते आणि ती असतेच, कारण ती खरंच तुमच्यासाठी करत असते.
हम्म.
मा मी या क्षेत्रात येण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे माझी आई.
हम्म.
म्हणजे तिने ज्या पद्धतीने सपोर्ट केला आणि ती सतत तिची नोकरी सांभाळून माझ्याबरोबर माझ्या शूटिंगला किंवा प्रयोगांना यायची आणि तिची जास्त इच्छा होती की मी काही ना काहीतरी करावं सतत.
बर. बर.
तर आम्हाला असं काहीच तिने सांगितलं नव्हतं की हे करा किंवा ते करा, पण कुठेतरी हे काम करताना दिसलो की मग सतत पाठिंबा द्यायचा, धडपड करायची, धावपळ करायची, ती तिच्या ऑफिसला कसं तरी करून पोचायची, यायची, आम्हाला सोडायची.
हम्म. हम्म. हम्म.
सो मला असं वाटतं की मा मी आज आत्ता जे काही आहे ते माझ्या आईमुळे आहे.
बरं, तिलाही खूप प्राऊड असेल तुझ्या यशाबद्दल.
हो हो.
आणि आत्ता तू खूप चांगल्या फेजमध्ये, तुझं नाटक चांगलं चाललंय, अलिबाबाला खूप चांगला रिस्पॉन्स आहे. काय फिलिंग येत आता तुझ्या मनात, हा सिनेमा येतोय आता?
खूप मस्त वाटतंय, खूप आनंद होतोय. आता जर तरची गोष्ट, तर शंभरावा प्रयोग सात एप्रिलला आहे, तोही हाऊसफुल होतो आहे.
हम्म. हम्म. दोनच दिवसांनी म्हणजे. हो.
दोनच दिवसात आहे आणि तोही हाऊसफुल होतो आहे. सो त्याचा एक वेगळा आनंद आहे.
हम्म. हम्म.
आणि आता एक सिनेमा अलीबाबा चाळीशीतले चोर हा उत्तम चाललेला आहे, थिएटरमध्ये खूप छान रिस्पॉन्स येतो आहे.
हम्म. हम्म.
आणि आता ही फिल्म एकोणीस एप्रिलला रिलीज होणार आहे. सो कलाकाराला आणखी काय हवं.
अगदी खूप छान.
<chuckles>
मला वाटतं उमेश, तू आत्ता आजच्या काळातला खूप चांगलं काम करणारा कलाकार आहेस, तेव्हा तू जे काही पुढच्या काळात करशील त्याला तारांगणतर्फे आणि माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you so much. Thank you.